हे चल पटकन. ओ इकडे हात द्या.
जय ज्योती, जय ज्योती. समीर भाऊ.
सर्वांनी मास्क लावा.
SAMTA PARISHAD PUNE शहर अध्यक्ष पंढरीनाथ बनकर यांनी सर्व कार्यकर्ते वर फुलपाणी घेण्याची कृपा करावी.
समता परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांना, आलेल्या समता सैनिकांना तसंच ओबीसीच्या सर्व संघटनांच्या विनंती आहे की त्यांनी आपले कार्यकर्ते फुटपाथवर घ्यावे. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी सोशल डिस्टन्सिंग पाळावा, सोशल डिस्टन्सिंगच्या पद्धतीने उभं राहावं.
राष्ट्रवादीचं आहे ना काय?
कोण म्हणतो आरक्षण टिकणार नाही? कोण म्हणतो आरक्षण टिकणार नाही? जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. ओबीसी एकताचा, ओबीसी एकताचा, ओबीसी एकताचा.
जो ओबीसी की बात करेगा, अरे जो ओबीसी की बात करेगा.
जय ज्योती, जय ज्योती. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय ज्योती, जय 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 ज्योती, जय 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 ज्योती.
उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो.
अरे बघताय काय? अरे बघताय काय?
आपण मधल्या रोडने जातो बघ, कॅम्पमधून आलो ना सरळ उजव्या हाताला SBI bank आहे, नंतर पुढं कलेक्टर कचेरी आहे, ते तिथं सोसायटीत डाव्या हाताला वळतो बघ आपण. नाही नाही, तू आला नाही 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 नाही, ऐक ना, आता जुन्या बाजारात परत जा. ऐक ना, कलेक्टर कचेरीचा चौक आहे ना.
योग्य वापर करावा. तोंडाच्या खाली मास्क.
हे घ्या.
शांतीने घ्या, शांतीने घ्या. अरे ढकला ढकली नका करू अजिबात.
SAMEER BHUJBAL आगे बढ़ो.
काय गरज आहे?
अरे बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, आरक्षण चोरों पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, आरक्षण चोरों पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जय ज्योति, जय क्रांती, जय ज्योति, जय क्रांती. छत्रपती.
जरा ऐका, या रुपालीताई या पुढं. हे पहा, माझं नाव बापू भुजबळ, अखिल भारतीय महात्मा फुले SAMTA PARISHAD कार्याध्यक्ष या नात्यानं मी या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक आणि अध्यक्ष आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ यांची असलेली हा या सर्वांच्या मोर्चा याचसाठी काढलेल्या सर्व संघटनेचे आणि पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मोर्चा काढण्यामागचा एकच उद्देश आहे की आम्हाला जे आरक्षण मंडल आयोगातून मिळालेलं आहे किंवा राज्यघटनेने दिलेले आहे त्या हक्कावर आता गदा येऊ पाहत आहे. कारण काही दणदणके माईट is right, बळी तो कानपिळी अशा पद्धतीनं पार्लमेंटमध्ये आपल्याला निश्चितपणे मग ते आरक्षण मिळत नाही, म्हणून अन्य मार्गाने या OBCमध्ये आम्हाला ढकला आणि आम्हाला त्याच ठिकाणी आरक्षण द्या. आज OBCची लोकसंख्या 52 ते 55% या Maharashtra मध्ये, भारतामध्ये आहे. त्याच्यामध्ये आम्हाला फक्त 27% आरक्षण मिळते.
या 27% आरक्षणामध्ये अजूनही काही जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी 7 ते 8% सुद्धा आरक्षण आम्हाला मिळत नाही.
ऐका ना, ऐका ना.
आज आमचं एकच न्याय आहे, मराठा समाज
हो भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, 2 मिनिटं ऐका, भाषण नको आहे आम्हाला तुमचं, मुद्द्यावर बोला. तुम्हाला मोर्चाला परवानगी आहे की नाही आज?
मराठा हा मिळाली, परवानगी मिळाली, सोशल डिस्टन्स ठेवून.
मग मोर्चा काढा, आपण नंतर घेऊया.
नाही नाही, ऐका ना, फक्त मराठा समाजाला त्यांचं आरक्षण द्या, कसं द्यायचं काय द्यायचं सरकारने पाहावं, आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये एवढी आमची हात जोडून सरकारकडं आणि सर्व समाजाकडं विनंती आहे. धन्यवाद.
ओबीसी समाजाच्या न्याय्य मागण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक समाज आपल्या घटकांच्या मागणीसाठी आंदोलनाच्या माध्यमातून आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये कोणत्याही समाजाच्या विरोधात हे आंदोलन नाही. ओबीसी समाजाने त्यांच्या मागणीसाठी काढलेले हे आंदोलन आणि आंदोलनाच्या माध्यमातून मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी 18 पगड जाती आज रस्त्यावरती उतरलेला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत असताना समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करतात. मला असं वाटतं आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना चपराक देण्याचा हा प्रयत्न आहे. यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही कायमच सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांच्या बरोबरीने उभं राहिलो आणि उभं राहणार आहोत. मराठा समाज Maharashtra मध्ये आमचा वडील बंधू आहे आणि आम्ही त्यांचा नितांत आदर करतो. यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देखील आम्ही त्यांच्या बरोबरीने असणार आहोत. त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या मागण्या देखील मान्य व्हावं. यामध्ये विशेष बाब म्हणजे महाज्योती ही जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ओबीसी आणि VJNT या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची तरतूद करण्यासाठी कोणतीही आर्थिक निधी या ठिकाणी उपलब्ध नाही. गेल्या वर्षभराचा कालावधी पाहिला तर या संस्थेमध्ये कोणता आर्थिक निधी नसल्यामुळे या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अनेक अडचणी येतात. त्यासाठी सुद्धा ही मागणी आमची या आंदोलनाच्या निमित्तानं महत्त्वाची मागणी आहे आणि ती आम्ही या सरकारकडे मागतो.